दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दरवर्षी येवला येथील पारेगाव रोड येथे प्राण्यांची जत्रा भरवली जाते. यामध्ये प्राणीप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. या जत्रेचे वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी येथे हेलाची शर्यत लावली जाते. यंदा या शर्यतीमध्ये औरंगाबाद येथील हेलाने बाजी मारली आहे.
व सर्व हेलाप्रेमीच्या वतीने आम्ही एक पशुप्रदर्शन हा कार्यक्रम येवल्यात आयोजित करत असतो. तरी याही वर्षी उत्तर महाराष्ट्रातील सर्व हेलेप्रेमी व जनावरप्रेमी आले होते. त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही येवले शहरात वीरशैव लिंगायत गवळी समाजाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला होता. तरी हा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात हा खेळ संपन्न झाला. या खेळाला संभाजीनगर इथून शंकर हा याला जिंकलेला आहे, तसा Nashik जिल्हा किंग म्हणून साई याला जिंकलेला आहे. तरी भरपूर हेले जिंकलेला आहे. काही चाळीसगावचे आले ते, काही जळगाव, काही धुळे, सर्व जिल्ह्यातील हेले आले होते. असे काळू हेला एक Nashik चा आमचा, तेही आलेला होता. टायगर, तसा नाना हेला आहे, असे नामांकित बादल, असे नामांकित भरपूर हेले आले होते. तरी सर्व हेलेप्रेमींचे आणि हेल्या मालकांचे आम्ही स्वागत करतो. असे सहकार्य करत राहा. दरवर्षी आम्ही टकरी भरवत राहू. धन्यवाद. 11,000, 5,000, कोणाला 3,000, असे कमीत कमी 1 लाख रुपये नियोजन खर्च झालेला आहे. भव्य दिव्य टकरीला त्याचा खर्चही मोठाही झालेला आहे, पण सर्व टक्करप्रेमींच्या कृपा आशीर्वादाने हा झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी सहभागी प्राणीप्रेमींचे स्वागत सत्कार करण्यात आला. या यात्रेमध्ये येवला तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संतोष गायकवाड, दक्ष न्यूज, येवला.